सर्व या गटातले गणातले सर्व आमचे सहकारी भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सहकारी उद्याच्या जिल्हा परिषदेच्या दोन हजार सव्वीस एक ते एकतीसच्या साठी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने खर तर ही निवडणूक नऊ वर्षानंतर जवळजवळ जिल्हा परिषदेची होती बराचसा कालखंड त्यामध्ये ते दोन हजार सतराच्या नंतर आज दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये ह्या निवडणुका होतात त्यामुळे बराचसा उशीर या निवडणुकीला झालेला होता आज त्या निवडणुका होत असताना तुम्ही बघितलं असेल की सुरुवातीला त्या निवडणुका डिक्लेअर झाल्या भाजपमध्ये काम करत मी राष्ट्रवादीच्या आजीरावांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुक्यामध्ये काम करतो आणि मग निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर दिदींनी त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली भाजप पक्षानं बैठक घेतली मी तसे माझ्या माझ्या कार्यकर्त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक घेतली आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये सगळ्याच कार्यकर्त्यांची मागणी होती की आपण स्वतंत्रपणे लढू जशी राष्ट्रवादीची होती तशी भाजपची देदींच्या मागं कार्यकर्त्यांची मागणी होती की बाबा आपणही स्वतंत्रपणे लढू आणि एकंदरीत तालुक्यातल्या गटाची परिस्थिती बघितली तालुक्यातलं राजकारण जर बघितलं तर सुट्ट सुट्ट आपण लढून फार काही यश मिळेल असं दिसत नव्हतं ती वस्तुस्थिती होती ते नाकारून विचारणार कोणीही जरी जे दे ज्यांनी स्वतंत्र लढायचा प्रयत्न केला असता तरी अशाची खात्री फार थोडी होती आणि आम्ही लढायचा प्रयत्न केला असता तरी अशाची खात्री फार थोडी होती आणि त्या अनुषंगाने अनेक कार्यकर्त्यांचं मत पुन्हा त्याच्यानंतर येत होतं की बाबा येत्या आघाड्या कराव्या आणि राज्य लेवलच्या नेते मंडळींनी पालकमंत्र्यांनी काही त्यामध्ये सर्वे केलेले होते त्यामध्ये सर्व मध्ये असे रिपोर्ट येत होते की शेवटी महायुती म्हणून तुम्ही एकत्र आलात तर कुठंतरी सत्तेच्या आशा आपल्याला दिसते आणि त्या दृष्टीनं वरून ही सूचना झाल्या आणि त्याप्रमाणे ही युती आघाडी झाली विशेषतः हिव हिव युती आघाडी होत असताना व्यवस्थितपणे सन्मानानं युती झाली जागा वाटप योग्य प्रकारे एकमेकांचा सन्मान ठेवून तीन जागा भाजपला दिलेल्या आहेत तीन जागा राष्ट्रवादी पक्षाला दिलेत जिल्हा परिषदेच्या सहा जागा पंचायत समितीच्या राष्ट्रवादीला आहेत सहा जागा भाजपला आहे आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या जागा लढवतोय काही गटामध्ये तिन्ही चिन्ह कमळाचे आहेत जसं आता रायगाव गटामध्ये तिन्ही चिन्ह कमळाचे आहेत आपली युती आहे तसंच चिखलठाण गटामध्ये तिन्ही चिन्ह राष्ट्रवादीचे आहेत आणि मग काही गटामध्ये कधी खालच्या पंचायत समिती आहे वरची पंचायत समिती घडाळाची आहे असेही काही त्या ठिकाणी त्यामध्ये मी आपल्या सगळ्यांना विशेषतः राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना सांगेल की बाबा एकदा आपली पद्धत आहे आपण महागडी मार्केट कमिटीला भाऊंच्या बरोबर आपल्या बरोबर भाऊ होते भाऊंनी आपल्याला विधानसभेला मदत केली आणि त्यांना आपण शब्द दिला की बाबा मार्केट कमिटीच्या किंवा तिथल्या स्थानिकच्या निवडणुकामध्ये मध्ये आम्ही तुम्हाला मदत करू आणि त्याप्रमाणे निवडणुका लागल्या कमिटीला नंतर भाऊनी सांगितलं की तुम्हाला एकही जागा यामध्ये आम्ही देणार नाही ना पण आम्ही दिलेला शब्द होता आम्ही दोन मिनिटामध्ये सगळे अर्ज काढून घेतले त्या ठिकाणी आणि बिनविरोध करण्यासाठी म्हणून सहकार्य केलं आणि या निमित्तानं मी सांगू इच्छितो की सगळ्या कार्यकर्त्याला कि बाबा आपण दिलेल्या शब्दाला जागणारी माणसं आहोत म्हणजे शेवटी राजकारणामध्ये फसवाफसवी फार वेळा करता येत नाही एक पृथ्वी गोल आहे शेवटी पृथ्वी गोल असल्यामुळे कोणाला ना कोणाला परत एकमेकाच्या पुढं यावंच लागतं म्हणजे त्याला सुट्टी नसते राजकारणात बी तसंच आहे फसवा फसवी करून फार काळ राजकारण करू शकत नाही त्याची उत्तराई करण्यासाठी पुन्हा कुठं ना कुठं एकमेकाला त्याच्या समोरासमोर यावंच लागतं त्याची अनेक उदाहरण तुम्ही पाहताच म्हणजे त्या दृष्टीनं याही निवडणुकीमध्ये तशा पद्धतीचं जस दिदीनं सांगितलं याला ताटात जेवायला बसल्यानंतर कोणा जात विचारत बसायचं नाही त्या पद्धतीनं ना या ठिकाणी मी दिदींनाही सांगू शकतो की आमचे राष्ट्रवादी कर... राष्ट्रवादी हे कर... कर... जे कार्यकर्ते माझ्या बरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती संस्कार तशाच पद्धतीचे आहेत भले तोंडावरती काही बोलतील <laughs> पण निर्णय घेत असताना नैतिकता सोडून कुणी कधीच निर्णय घेणार नाही त्याची खात्री शंभर टक्के या ठिकाणी मी आपल्याला देतो तशा पद्धतीनंच या ठिकाणचेही कार्यकर्ते तालुक्यामधले सगळेच म्हणजे याच गटातले असं नाही तालुक्यातले सगळेच माझ्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्याची भूमिका देतील तसेच तुमचेही कार्यकर्ते देतील हे मलाही खात्री आहे आणि त्या दृष्टीनं आपण ही निवडणूक पार पाडू उद्या शेवटी जिल्हा परिषद ही संस्था जिल्हा परिषदेमध्ये <laughs> मी सरपंचापासून पासून काम केले माझ्या आयुष्यातल्या जनरल मतातल्या कुठल्या निवडणुका लढवायच्या सरपंचा पासून पंचायत समिती जेडपी आमदार की खासदार की आता ह्याच्यापेक्षा दुसरी निवडणूक कुठली नाही आणि ह्या क्षेत्रातला तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाठीशी अनुभव आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये तर मी पंच्याण्णव पासून त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे पंचायत समितीचा सभापती म्हणून काम आहे जिल्हा परिषदेचा त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना बांधकाम सभापती म्हणून आहे अर्थ खात्याचा सभापती म्हणून एक वेळ आहे त्यानंतर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम आहे पण ही संस्था अशी आहे की ग्रामीण भागातल्या प्रश्नाची सोडवणूक करणारी ही अतिशय महत्वाची संस्था आहे एक वेळेस आमदारकीमधन ग्रामीण भागातले प्रश्न फार मोठे सोडवू शकणार नाही हा आमदारकी मधनं ह्या परिसराच्या विकासाच्या दृष्टीनं मोठे प्रकल्प आणणे हे प्रकल्प आपण आमदारकीच्या माध्यमातून करू शकतो पण गावातलं सांडपाणीची व्यवस्था फार काय आमदारच्या ह्याच्यातून आपण करू शकत नाही त्याला जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्याच माध्यम मा आहे आणि ती एक अशी संस्था आहे की कुठल्याही गोष्टीला मार्ग काढता येतो एवढ्या म्हणजे त्याच्यामध्ये एवढे हेड्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला निधी फिरवता येतो जसं मंत्रालय आहे तसंच मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद आहे म्हणजे मंत्रालयामध्ये जसं कुठल्याही गोष्टीला मार्ग त्या ठिकाणी निघतो तसंच जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या प्रश्नाची सोडवणूक करायला जिल्हा परिषद हे फार मोठं माध्यम आहे मी सांगतो आणि त्या दृष्टीनं ही निवडणूक जी लढवायची आपल्याला ते कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून लढवायचे कार्यकर्त्याला न्याय देत असताना गाव पातळीवरच्या विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपल्याला त्या ठिकाणी हे निवडणूक ही नुसती राजकारणासाठी किंवा किंवा नाही सत्ता स्थान मिळवण्यासाठी म्हणून नाही निवडणूक लढवायची सामान्य माणसं माणसाला केंद्रबिंदू मानत असताना हे छोटे छोटे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून ही संस्था आपल्याला त्या ठिकाणी लढवायची या निमित्तानं मी मग अशी दादासाहेब आमचे सरपंच सांगत होते की बाबा सबस्टेशनच्या बाबतीत असेल इथल्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक तिथं रस्त्याचा प्रश्न असेल महत्वाचा या परिसरामधला प्रश्न आहे तो मांगीच्या तलावाचा हा सगळा परिसर मागीच्या पाण्यावरती विसंबून असलेला परिसर आणि त्या दृष्टीनं मला तसा कालखंड मिळत असताना एकोणीस ते चोवीस मध्ये दोन वर्ष कोविड मध्ये गेलेत आणि एक वर्ष सरकार स्थिर होण्यामध्ये गेले पण कोविड संपला तरी आर्थिकदृष्ट्या सरकारला स्टॅबिलिटी यायला एक वर्ष जवळजवळ कारण पैसाच सरकारकडे नव्हता आणि दोन वर्ष सगळंच बंद पडलेलं होतं तशाही परिस्थितीमध्ये सातत्यानं माझा प्रयत्न चालू होता आणि या परिसरामधला सगळ्यात शेवटी कुठल्याही भागाचा विकासाची प्रक्रिया सुरू होती असेल तर त्याला मूलभूत गरजा हे प्रथमता महत्वाचा असते आणि त्यामध्ये काय असेल तुम्ही माडा तालुक्यामध्ये जर बघितलं तर माडा तालुक्यामध्ये का प्रगती झाली आमच्याकडे मला आठवतय की मी नव्वदच्या दरम्यान एकोणनव्वदच्या दरम्यान सरपंच झाले एकोणनव्वदच्या दरम्यान आमच्याकडे काय परिस्थिती होती एकोणनव्वद ते दोन हजार तीन पर्यंत म्हणजे माझ्याच गावामध्ये म्हणजे मी ला सभापती म्हणून काम केले दोन दोनशे सव्वा दोनशे टँकर आमच्याकडे पाण्याचे म्हणजे मी पाच वर्ष सभापती शहाण्णव ते दोन हजार एक पर्यंत मी सभापती होतो मला डिसेंबर डिसेंबरवालांना की लोकांना काय काम द्यायचं हे जे सगळे प्लॅनिंग करावं लागायचं म्हणजे डिसेंबर नंतर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे पाऊस पडेपर्यंत लोकांना काय काम दिलं पाहिजे आणि मी प्रत्यक्ष बघितलंय की माझ्या कालावधीमध्ये पन्नास पन्नास हजार लोकांना काम द्यावं लागायचं रोजगार हमीवरती पन्नास पन्नास हजार लोक काम करायची अडीच अडीचशे तीन तीनशे टँकरनं का त्या ठिकाणी पाणी पुरवठा करावा लागायचा पिण्याच्या पाण्यासाठी अशा परिस्थितीमध्ये तो ही तालुका होता पण मूलभूत सुविधा ज्या वेळेस झाल्या पंच्याण्णवला आदरणीय दादा आमदार झाले तसेच मामाही आमदार झालेले होते आणि मी तर म्हणतो की करमाळा तालुका आणि माडा तालुका ह्यासाठी नशीबवा नाही की अशा पद्धतीनं तिकडं तिकडं मामा जाते तिकडं आमचे दादा झाले पलीकडं सोपल साहेब झाले आणि राजन पाटील झाले ह्या हा ग्रुप अशा वेळेस लकीली म्हणजे आपल्या सगळ्याच्या नशिबाने त्यावेळेस ही सगळी मंडळी त्या ठिकाणी गेली कारण मी जाणीवपूर्वक सांगेल तुम्हाला की उद्या हिथला कुणीही मोठा काय झाला उद्या निधी मोठ्या झाल्या त्या उद्या मंत्री झाल्या मी मोठा झालो मी मंत्री झालो अजून मोठं कुठलं पद मिळालं तुम्ही निधी आणू शकता पण पाणी मिळवायचं एवढं सोपं नाही आणि सगळ्याच्या नशिबानं जर काय घडलं असेल तर शेवटी आपल्याकडे आपण म्हणतो ना की घडी गेली की पिढी जाती वेळ गेली की त्याचे परिणाम एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मो असतात की ती वेळ चुकली की संपलं तुमचं आणि त्यावेळेस हे आमदार व्हायला आपल्या तालुक्याची नशीब उघडायला आणि त्यावेळेस पाणी उपलब्ध व्हायला नेमकी सगळी नशिबाने गाठ पडलेली आहे हे आमदार झाले त्यावेळेस उजनीच्या पाण्याचं वाटप सुद्धा सगळं संपलेलं होतं मध्ये अधिकृतपणे एक टिपका सुद्धा पाणी नव्हतं पण लकीली काय प्रकार झाला की दादा जलसंधारण मंत्री होते आणि पाणी अजून कसं वाढवता येईल अजून कसं वाढवता येईल त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांनी टेक्निकली अशा पद्धतीनं सांगितलं की आता नवीन धरणं जर करायची म्हणलं तर प्रचंड खर्च येतो त्याच्यापेक्षा आहे धरणामध्ये थोड्या थोड्या उंची आपण वाढवू म्हणजे उंची वाढवू म्हणजे काय त्या भिंतीची उंची वाढवायची नव्हती पाणी अडवायची जी क्षमता होती म्हणजे धरणाची रचना कशी असते समजा ही धरणाची भिंत आहे इकडून कडून बरावा आहे ही गेट आहे समजा ह्याची जी उंची आहे इथं समजा चारशे मीटर जी हाईट आहे चारशे मीटर पर्यंत आपण पाणी अडवतो त्याच्यावरती साधारणतः उजनी धरणाला त्यांनी एकोणीस इंचाची एक फ्लॅब जोडायला सांगितल्या सगळ्या दरवाजा आणि एकोणीस इंचानी त्या पाण्याची उंची वाढवली आणि त्याचा परिणाम असा झाला की तेरा टी एम सी पाणी त्यामध्ये मिळालं मग त्या तेरा टी एम सीच्या पाण्याचं वाटप आपल्या नशिबाने ही सगळी मंडळी त्यावेळेस होती म्हणून आपल्या सगळ्यांना मिळालं त्याच्यामध्ये करमाळा तालुक्याला जे देगावचं पाणी मिळालं ते वन पॉईंट सेवन ए, एक टी एम सी आणि सेवन पॉईंट सेवन अशा पद्धतीनं मिळालं शिनामाडाला पाणी किती मिळालं पावणे चार टी एम सी जोड कालव्याला पाणी किती मिळालं त्या ठिकाणी सव्वा तीन टी एमसी पाणी मिळालं आणि त्याचबरोबर बारशी उपसा सिंचनला पॉईंट सत्तर अशा पद्धतीनं या पाण्याचं सगळं वाटप झालं आणि त्या अर्थानं खरं नशीब त्या ठिकाणी उजळलं आता या निमित्तानं बोलत असताना मी सांगेल की बाबा मी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना या परिसरातल्या महत्वाचा विषय होता शेवटी या परिसरामध्ये पाणी येणं ही सगळ्यात मोठी गरज आहे आणि कोकडीच्या पाण्यावरती आपण बघतोय की गेली अनेक वर्ष कोकडीचं पाणी आहे पण प्रत्यक्षात प्रॅक्टिकली येऊ शकत नाही आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत होतो किंवा आपण उजनीत टाकू आणि त्या दृष्टीनं जेवढे शासकीय पातळीवरती प्रयत्न करायचे होते त्यामधून दोन योजना आपण त्या ठिकाणी त्याचा टेक्निकल अहवाल तयार केला आणि अधिकृतपणे त्या सर्वेच्या टेंडरसाठी आपण प्रयत्न करत होतो तोपर्यंत निवडणुका लागल्या आणि त्याच्या अगोदर आपण फ्लडच्या पाण्यासाठी फ्लडच्या पाण्याला कारण फ्लडचे कोकडीचा जर फ्लड बघितला उजनी तर उजनीच्या पाण्याचं आपण जर बघितलं तर दहा वर्षातून आठ वर्ष फ्लडचे दिवस जवळजवळ शंभर शंभर एकशे दहा दिवसपर्यंत उजनीचा फ्लड चालू असतो कोकडीचा फ्लड किती चालू असतो चाळीस बेचाळीस दिवस असतो आणि त्यामध्ये चाळीस बेचाळीस दिवसामध्ये आपल्याकडं जे इकडून पाणी आपण मागेमध्ये नेतो त्या ह्याला सगळे बांधारे आहेत पलीकडचे कर्जतचे सगळे बंधारे तेरा बांधारे भरून जायचं म्हणलं तर चाळीस बेचाळीस दिवसाच्या फ्लडमध्ये फार पाणी आपल्याला त्या ठिकाणी फ्लडचंही नेता येत नाही त्या दृष्टीने आपण तात्पुरते एक या ह्याला सुचवलं होतं की जलसिंह सिंचनाचे जे आपण पैसे गोळा करतो म्हणजे पाणीपट्टीचे जे गोळा करतो ओव्हरऑल कृष्णा खोऱ्यामध्ये तर त्यातून आपण एक पाईपलाईन त्या ठिकाणी सुचवलेली होती तोही प्रस्ताव तसाच आहे भविष्य काळामध्ये आता आपल्याला सगळ्यांनाच एकत्र काम करतोय म्हणल्यावर ह्या दोन्ही योजनाचा पाठपुरावा करावा लागेल आपण कुकडीच्या बाबतीत काय केलेलं आहे के मी नुसतं इटेवाडीचं कौतुक ऐकतोय मी मला कसं आहे मी कोणावर टीका बिका काही करत नाही मी वस्तुस्थिती आहे आणि प्रॅक्टिकली बोलतो माझ्याकडे जे होतंय तेच सांगतो तुम्हीही बघितलं असेल की मी का स्वप्न विकायचा धंदा कधी करत नाही जे प्रॅक्टिकली आहे ते मी कधी तुम्ही माझ्याकडे आला तर होणार होत म्हणून सांगतो न होणार नाही म्हणून सांगतो खेळवत बसत नाही ते त्या पद्धतीनं कधीच आपण काम करत नाही आणि त्या ठिकाणी आपण काय केलंय की केतूरला एक पॉइंट काढला आणि केतूर मधून पाणी उचलावं आणि आपण तो पोंधवडीचा बोगदा बरेच दिवसाचा होता त्यालाही आपण बारा तेरा कोटीचा टेंडर काढून तो क्लिअर करून घेतला आणि तिथंच वाढावं म्हणजे चिलवरून चिलवडीला आणि वाशिब्यावरून आपण काढलं तिथून आपण खरं मांगीला त्या ठिकाणावरून वड्यानं पाणी सगळं व्यवस्थितपणे सोडू शकतो आणि अशा पद्धतीचे त्या ठिकाणी योजना सुचवलेले ते जे डिपार्टमेंटली तात्विक मान्यता त्या ठिकाणी झालेली आहे फक्त आता आपल्याला अधिकृतपणे त्याला आता जी सुधारित प्रशासकीय मान्यता चालू आहे त्याची त्याच्यामध्ये समावेश करायला कारण ती योजना अजून कोकडीची पूर्णच नाही त्याची अजून बरीचशी कामं राहिलेली आहेत आणि जोपर्यंत योजना पूर्ण नाही तोपर्यंत आपल्याला तिला थोडं म्हणजे नवीन पाणी घेऊन ते सगळं मंजूर करणं त्याच्यापेक्षा त्याच्या सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये ह्याचा समावेश जर करता आला आणि त्या दृष्टीने आपण त्या सगळ्या फडणवीस साहेबांच्या परवानग्या असतील आणि टेंडर प्रोसेस पण असेल तर तिथपर्यंत हे सगळं नेऊन सोडलेलं आहे पण त्याच्यासाठी भविष्य काळामध्ये आपण प्रयत्न करू या ठिकाणी ते सोडवण्याचा प्रयत्न करू एवढंही या, या निमित्तानं आप मी आपल्याला आप सांगतो मा या परिसरामध्ये जसं तुमचे सबस्टेशनचा विषय होता सबस्टेशनचा विषय तर मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असल्यापासून ही सगळी मंडळी माझ्याकडे सबस्टेशनसाठी येत होती आणि त्यामध्ये माझ्याही कालावधीमध्ये सबस्टेशनच्या बाबतीत रायगावचं सबस्टेशन असेल आवाटीचं असेल त्याच्यानंतर तुमचं राजुरीचं सबस्टेशन असेल विशेषतः राजुरी आणि रायगावच्या बाबतीत डिपार्टमेंटलीच ते सबस्टेशन निगेटिव्ह याच्यामध्ये बसवत होते आणि त्या दृष्टीने आपण हे तीन सबस्टेशन असतील आणि ट्रान्सफॉर्मर म्हणजे पलीकडं कात्रज पासून ते जवळजवळ बारा ट्रान्सफॉर्मर आपण ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर करून घेतले सगळ्या सक्टेशन हे करायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला हे या निमित्तानं आपल्याला सांगतो की भविष्य काळात सुद्धा या सगळ्या कामांची निकड असेल तर त्या दृष्टीनं आपल्याला सगळ्याला प्रयत्न करावे लागतील विशेषतः या ठिकाणी संत निवृत्ती महाराजांचे आषाढीच्या बाबतीत फार मोठी ठिकाणी सगळी वारकरी मंडळी येतात असतो एक इथं मुकाम असतो त्या त्या दृष्टीनं जेवढ्या सुविधा पाहिजेत त्या दृष्टीनं अद्यापपर्यंत सुविधा झालेल्या नाही भविष्य काळात त्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला उद्या जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेकडून पण आपल्याला त्याला मदत घेता येते आणि त्या दृष्टीनं प्रयत्न आपण करायचा प्रयत्न करू विशेषतः आपल्याकडं कर रायगाव परिसरात असा काही भागामध्ये ड्रायसेड मधली काही गाव आहेत आणि त्याच्यामुळे शासकीय विहिरीचा आज शासकीय विहिरीचा लाभ फार मोठ्या प्रमाणामध्ये शासन देत परंतु ड्रायसाइड मध्ये असल्यामुळं ते होत नाही मी आता माझ्या माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेस ह्या ड्रायसाइडचे म्हणजे काय काय गावं मला वाटतं बॅकवॉटरची गावं ड्राय साईड मध्ये जिथं सोलरचे नाही नाही की बी आहे माझ्या माहिती मला हा कारण तिथं पण ते ड्रायशेड मध्ये पडलेला आहे म्हणून तो अनिल पाटील असताना तो प्रस्ताव मी तयार केला आहे सगळा आणि तो आता केंद्राकडे आहे कारण ही सगळा जे परवानगी आहे ड्रायशेड केंद्राकडे प्रस्ताव जातो त्यावेळेस तो प्रस्ताव पाठवून ठेवलेला आहे त्याचा फक्त आपल्याला काळात पाठपुरावा करून या परिसराचे ती अडचण आपल्याला सोडवून घ्यावी लागेल कारण ड्रायशेड मध्ये असल्यामुळं आपल्याला सोलरचे सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी करता येत नाहीत विहिरीचं तर जाऊ द्या विहिरी तर नाहीतच करता येत पण सोलरचा सुद्धा प्रस्ताव राय गावामध्ये त्या ठिकाणी एम बी आपल्याला करू मिळत नाही तर त्या दृष्टीनं आपल्याला भविष्यकाळामध्ये या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करावी लागणार आहे हे या निमित्तानं सांगतो आपण त्याचबरोबर जलजीवन मिशनच्या बाबतीत वाड्या रा वास्त्या राहिलेल्या आहेत सरपंच जरी गावाची योजना चालू झाली असेल तर नवीन ज्या वस्त्या असतील त्या राहिलेल्या असतील त्या बाबतीत आपण भविष्य काळामध्ये विचार केला जाईल हे या निमित्तानं सांगतो बाकी जास्त बोलावं भाग नाही परंतु या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की उद्याच्या होणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण एकदा निर्णय घेतलाय आणि निर्णय घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारचा बदल न होता आपण सगळ्या जणांनी आपली युती घड्याळाची आणि कमळाची आहे मग कुठेही असू द्या आपल्या गटापैकी ह्या गटामध्ये आपलं घड्याळ जरी नसलं तरी सुद्धा घड्याळाच्या लोकांनी कमळ आपला असं समजून त्याच्यावरती मत द्यायची भूमिका पुढच्या कालावधीमध्ये घ्यायची तसंच पूर्ण तालुक्यामध्ये कमळाच्याही लोकांनी जिथं घड्याळ असेल त्या पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांनी भूमिका बजावायची आणि आपण तसं बघितलं तर गट आपण तसे राजकीय दृष्ट्या वीक आहेत जाऊ द्या माझा कालखंड फार थोडा आहे माझा करमाळा तालुक्यातला कालखंड किती आहे दोन हजार चौदा पासूनचा चौदा ते साधारणतः आज दहा अकरा वर्ष झाले असतील पण असतील भागल कुटुंबीय असतील किंवा इथले जुने जी गट असतील त्यांचा कालखंड मोठा आहे तरी सुद्धा आज एकट सुट्ट सुट्ट गटावरती निवडून यायची क्षमता कोणामध्ये राहिलेली नव्हती आणि त्या दृष्टीनं आपण ही युती केली की काळामध्ये चार कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे हाही दृष्टिकोन ह्याच्यामध्ये आहे ह्या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका बजावा अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचंच मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी माझी राजा घेतो जय हिंद जय जै महाराष्ट्र